नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत एस एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या आधीच्या भागात आपण क्रियापदाची बेसिक माहिती आणि क्रियापदाचे जे मुख्य प्रकार आहेत सकर्मक अकर्मक क्रियापद, शिवाय त्यांच्याशीच रिलेटेड एक dvikarmak kriyapd या प्रकाराची माहिती बघितलेली आहे. ती बेसिक लेवल आहे, त्यामुळे ते जर नाही कळलं तर हे पुढचे प्रकार कळणारच नाहीत. आपण तीन टप्प्यामध्ये क्रियापद पूर्ण करणार आहोत. लक्षात घ्या, परीक्षेचं वाढतं बदलतं स्वरूप आणि काठिण्य पातळी बघता मी क्रियापदाचे सर्व प्रकार इथं तुम्हाला शिकवणार आहे. त्यामुळे क्रियापद हा टॉपिक मी तीन भागांमध्ये तुमच्यापुढे आणणार आहे. त्यामुळं न कंटाळा करता जर परीक्षेमध्ये मार्क मिळवायचे असतील, आणि माझी खात्री आहे याच्याने एकही तुमचा मार्क जाणार नाही, त्यामुळं न कंटाळा करता स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर तो भाग बघा आणि नंतर हा दुसरा भाग बघा. या दुसऱ्या भागामध्ये आपण क्रियापदाचे चार प्रकार पाहणार आहोत. इतर प्रकारांमधले ते आहेत स्थिती किंवा स्थित्यंतरदर्शक क्रियापद, सहाय्यक क्रियापद, संयुक्त क्रियापद आणि प्रयोजक क्रियापद. हं? तर याच्यामध्ये बघा, आता याच्या आधीच आपण क्रियापदाची व्याख्या व्याख्या क्रियापदाची कार्य हे स्पष्ट केलेलं आहे आणि पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते परत सांगत बसणार नाही. तर लक्षात घ्या, तर आपण हे जे क्रियापदाचे प्रकार आहेत ते पाहूया. सुरुवात करूया. बघा, स्थिती किंवा स्थित्यंतर दर्शक क्रियापद. आता स्थिती किंवा स्थित्यंतर दर्शक क्रियापद म्हणजे बघा, ती शिक्षिका शिक्षिक शिक्षिका आहे असं वाक्य आहे किंवा तो शिक्षक आहे आणि ती शिक्षिका आहे. आता इकडे लक्ष द्या की जसं स्थिती काय आहे की ती आहे, ती काय आहे, शिक्षिका आहे. तेच राम किंवा राम न घेता आपण तो घेतलं, जर आपण सर्वनाम घेतली तर व्यवस्थित कळतं, तो राजा झाला असं म्हटलं की इथं या व्यक्तीची पहिल्यांदाची स्थिती वेगळी होती आणि आता त्याचं स्थित्यंतर म्हणजे बदल काय झालाय, तो राजा झालेला आहे. तर किंवा राजा झाला आहे किंवा अशा पद्धतीचे ह्याच्यामध्ये बदल दिसून येतात. ज्यामध्ये लक्षात घ्या की ज्या क्रियापदांमध्ये विशिष्ट स्थिती दर्शवलेली असते ते असतं स्थितीदर्शक किंवा त्यालाच स्थित्यंतरदर्शक असं म्हणतात.
तर स्थितिदर्शक असं म्हणतात. तसेच ज्याच्यामध्ये बदल दर्शवलेला असतो, इथं बघा ती शिक्षिका आहे, याच्यामध्ये आपल्याला प्रश्न पडत नाही ती आधी काय होती. तर इथं तो राजा झाला म्हणजे आधी तो वेगळा व्यक्ती होता, आता त्याचं रूपांतर कशामध्ये झालं, तो राजा झालेला आहे. तर ज्या वाक्यामध्ये बदल दर्शवलेला असतो तो पूर्वी काय होता माहीत नाही, परंतु आता काय झाला, राजा झाला आहे. हे हो धातूचे रूप असणारे म्हणतात. आणि तेच ती शिक्षिका आहे असे जे असतात ते असं धातूचे रूप असणारे वाक्य आहेत. तर थोडक्यात असं धातू स्थिती दर्शवतो आणि हो धातू स्थित्यंतर दर्शवतो. थोडक्यात जी स्थिती आहे तशीच दर्शवणारी वाक्य असतात ती स्थितिदर्शक क्रियापदामध्ये जातात. तर ज्याच्यामध्ये बदल झालेला आहे अशी वाक्य स्थित्यंतरदर्शक मध्ये जातात. अजून एखादं वाक्य दर्शव सांगते, जसं तो पोलीस आहे असं म्हटलं, तो पोलीस आहे म्हणजे आत्ता तो आहे, त्याच्यामध्ये बदल काय झालेला असं जाणवत नाही. मात्र तेच तो पोलीस झाला असं म्हटलं की पूर्वी पूर्वी तो एक सामान्य व्यक्ती होता, आता काय झाला, पोलीस झाला. म्हणजे हे बदल दर्शवणारं वाक्य आहे आणि हे बदलणारं वा बदल दर्शवणारं वाक्य नाही. म्हणजे हे वाक्य स्थितिदर्शक क्रियापदाचं आहे, स्थितिदर्शक, आणि हे वाक्य स्थित्यंतरदर्शक क्रियापदाचे आहे. अशा पद्धतीने दिलेल्या वाक्यांपैकी स्थितिदर्शक क्रियापदाचे कोणते आणि स्थित्यंतरदर्शक क्रियापदाचे कोणते असं आपल्याला विचारतात. तर लक्षात काय ठेवायचं, जे आहे ते दर्शवलेले असते. उदाहरणार्थ तो शिक्षक आहे, ती शिक्षिका आहे, तो पोलीस आहे, ती पोलीस आहे, तो खेळाडू आहे, अशा पद्धतीची वाक्य जे आहे ते दर्शवणारी वाक्य स्थितिदर्शक स्थितिदर्शक असतात क्रियापदाची. त्यानंतर आहे त्यात बदल दर्शवणारी जी वाक्य असतात ती स्थित्यंतरदर्शक क्रियापदाची असतात आणि हो धातूची असतात आणि ही असं धातूची असतात. उदाहरणार्थ तो पोलीस आहे स्थितिदर्शक, तो पोलीस झाला स्थित्यंतरदर्शक. वाक्याच्या शेवटी जे स्थित्यंतरदर्शक वाक्य असतात त्याच्या शेवटी शक्यतो झाला, झाली, झाले अशी क्रियापदाची रूपं असतात. हे याची ट्रिक आहे. हे आता आपण पुढचा क्रियापदाचा प्रकार सहाय्यक क्रियापद हे पाहणार आहोत. सहाय्यक क्रियापद याची मी आपल्या सोप्या शब्दामध्ये व्याख्या लिहिलेली आहे. सहाय्य करणाऱ्या क्रियापदास सहाय्यक क्रियापद असे म्हणतात. थोडक्यात आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी जे मदतीसाठी क्रियापद उपयोगी होतं ते, जसं बघा रमेश चित्रपट बघत एवढं वाक्य मी समजा लिहिलं तर याच्यावरून वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. याच्या पुढे मी जर आहे असं लिहिलं तर रमेश चित्रपट बघत आहे, सध्या त्याची बघण्याची क्रिया चालू आहे. हे आहे ना सहाय्यक क्रियापद वगैरे, हे आपल्याला काळ ओळखण्यासाठी उपयोगी पडतं. अनेक विद्यार्थ्यांना काळाचे प्रकारच समजत नाहीत, म्हणजे मुख्य प्रकार समजतात परंतु काळाचे साधा काळ, त्यानंतर पूर्ण अपूर्ण रीतिकाळ हे समजत नाहीत. त्याच्यासाठी हे येणं गरजेचं आहे सहाय्यक क्रियापद आणि संयुक्त क्रियापद, कारण पूर्ण अपूर्ण रीतिकाळाच्या शेवटी नेहमी संयुक्त क्रियापद असतं आणि संयुक्त क्रियापद हे त्याच्या शेवटी शक्यतो सहाय्यक क्रियापद असतं. त्यामुळे तुम्हाला सहाय्यक क्रियापद आणि संयुक्त क्रियापद हे कन्सेप्ट कळणं गरजेचंच आहे, त्यामुळे इकडे नीट लक्ष द्या. आता बघा, रमेश चित्रपट बघत इथपर्यंत वाक्य आपण पाहिलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, त्यामुळं त्याचा वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी हा शब्द मदत करतो आणि म्हणून या वाक्यातलं आहे हे सहाय्यक क्रियापद आहे. जसं बघा, सचिन सचिन क्रिकेट सचिन क्रिकेट खेळत एवढं जर लिहिलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होताना दिसत नाही. मग या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी खेळत असतो असं जर म्हटलं तर सचिन क्रिकेट खेळत असतो या असतो या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आणि म्हणून जे क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी मदत करतात त्यांनाच सहाय्यक क्रियापद असं म्हणतात. तर आहे, असतो, पाहिजे, नको, नव्हे, नाही इत्यादी क्रिया ही सहाय्यक क्रियापद असतात. यांनाच अनियमित क्रियापद असं सुद्धा म्हणतात. अनियमित का म्हणतात हा आपण पुढच्या भागामध्ये प्रकार पाहणार आहोत, त्याच्यामध्ये लक्षात येईल तुमच्या. परंतु आहे, असतो, पाहिजे, नाही, नको, नव्हे ही सर्व काय आहेत, सहाय्यक क्रियापद आहेत, हे लक्षात ठेवा. पुढचं बघा, हे झालं सहाय्यक क्रियापद. पुढचं झालं अत्यंत महत्त्वाचा क्रियापदाचा प्रकार, ते म्हणजे संयुक्त क्रियापद. संयुक्त क्रियापद दोन घटकांनी तयार होतं. आत्ता शिकलेलं सहाय्यक क्रियापद, सहाय्यक क्रियापद आणि धातुसाधित शब्द यांच्यापासून जे क्रियापद तयार होतं त्याला संयुक्त क्रियापद असं म्हणतात. संयुक्त म्हणण्याचं कारण ह्या दोन घटकांचं एकत्रित येऊन जे क्रियापद तयार होतं त्याला संयुक्त क्रियापद असं म्हणतात. पोलीस एक्झाम असू दे, P S I, S T I, A S O असू दे, किंवा आरोग्य विभागाच्या परीक्षा असू देत, या सर्व परीक्षांना संयुक्त क्रियापदाविषयीचे प्रश्न अनेक वेळेला असतात. सहाय्यक क्रियापद कोणतं याच्याविषयीचे प्रश्न असतात, त्याच्यामुळे इकडे नीट लक्ष द्या. बघा, संयुक्त क्रियापदाचं वाक्य आपण बघूया. आधी त्याच्यासाठी सहाय्यक क्रियापद हा कन्सेप्ट मी आधी शिकवलाय, सहाय्यक क्रियापद हा कन्सेप्ट समजला असेल. आता धातुसाधित शब्द म्हणजे काय हे आपण वाक्य लिहिल्यानंतर संयुक्त आणि धातुसाधित शब्द म्हणजे काय हे आपण एका वेळेला समजून घेऊया. जसं बघा, मगाचंच वाक्य मी लिहिते, सचिन क्रिकेट क्रिकेट खेळत होता. समजा असं लिहिलं, सचिन क्रिकेट खेळत होता. आता यातलं सहाय्यक क्रियापद कोणतं होईल? तर इथपर्यंत वाक्य वाचलं सचिन क्रिकेट खेळत, तर वाक्याचा अर्थ पूर्ण झाला आहे असं वाटत नाही आणि म्हणून हे काय आहे, सहाय्यक क्रियापद आहे वाक्यामधलं. म्हणजे वाक्याचा अर्थ होता हा शब्द जोडला तर पूर्ण होतो, त्यामुळं वाक्यामधलं होता हे सहाय्यक क्रियापद आहे. हम्म? आता धातुसाधित शब्द म्हणजे काय? खेळ या श खेळत या शब्दातील मूळ शब्द आहे खेळ. ज्या वेळेला मूळ शब्दाला प्रत्यय लागून एखादा नवीन शब्द तयार होतो, जसं खेळपासून खेळत, खेळतो, खेळणारा, खेळलेला असे शब्द तयार होतात. मग मूळ शब्दाला प्रत्यय लागून ज्या वेळेला वेगळा शब्द तयार होतो त्यावेळेला त्या शब्दाला धातुसाधित शब्द असं म्हणतात. त्यामुळे खेळत हा यातला धातुसाधित शब्द आहे आणि धातुसाधित शब्द आहे आणि हे धातुसाधित शब्द आणि सहाय्यक क्रियापद मिळून तयार काय होतं, संयुक्त क्रियापद. त्यामुळे या वाक्यातील खेळत होता हे शब्द संयुक्त क्रियापद दर्शवणारे आहेत. आता लक्षात घ्या की आपल्याला परीक्षेला काय प्रश्न असतात. जसं दिलेल्या वाक्यातील सहाय्यक क्रियापद कोणते, तर होता. दिलेल्या वाक्यातील संयुक्त क्रियापद दर्शवणारे शब्द कोणते, तर खेळत होता. हे दोन्ही शब्द काय आहेत, संयुक्त क्रियापद दर्शवणारे आहेत. आता ट्रिकनुसार तुम्हाला मी एखादं वाक्य, मी म्हणते तुम्हाला धातुसाधित शब्द आणि सहाय्यक क्रियापद हे काहीही माहीत नाही असा विचार करूया आणि आपल्याला जर संयुक्त क्रियापदाचं वाक्य ओळखायचं असेल तर काय करायचं, त्याच्यावर सुद्धा आपल्याकडे उपाय आहे. तर ही ट्रिक नक्की पहा. बघा, जसं रमेश निबंध लिहितो, रमेश निबंध लिहितो हे पहिलं वाक्य आहे.
त्यानंतर रमेश चित्र काढत होता, दुसरं वाक्य आहे. तिसरं वाक्य, रमेशने निबंध लिहिला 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 आहे, असं वाक्य आहे. म्हणजे तीन वाक्य आहेत. आता अशी वाक्य दिलेत आणि आपल्याला संयुक्त क्रियापदाचं वाक्य ओळखायचं असेल तर काय करायचं? आपल्याला वाक्यामधलं हे कन्सेप्ट माहीत नाहीत असे समजूया आणि संयुक्त क्रियापदाचं वाक्य कसं ओळखायचं. जसं बघा, या प्रत्येक वाक्याला एक कॉमन प्रश्न विचारायचा, क्रिया कोणती क्रिया कोणती चालली आहे, हा प्रश्न विचारायचा. हम्म आता बघा, आपण रमेश निबंध लिहितो या वाक्याला प्रश्न विचारूया, क्रिया कोणती चालली आहे. आता क्रिया कोणती चालली आहे असं म्हटलं तर या वाक्यानुसार आपल्याला आन्सर काय मिळेल? लिहिण्याची. लिहिण्याशी रिलेटेड किंवा संबंधित शब्द वाक्यामध्ये लिहितो हा आहे, त्याला आपण अंडरलाईन करून घ्यायचं. पुढच्या वाक्याला आपण तोच प्रश्न कॅरी करायचा, रमेश चित्र काढत होता, यामध्ये क्रिया कोणती चालली आहे तर काढण्याची. काढण्याशी संबंधित वाक्यामध्ये जो शब्द असेल काढत, त्याला अंडरलाईन करून घेतली. पुढच्या वाक्यामध्ये हाच प्रश्न विचारायचा, क्रिया कोणती चालली आहे? लिहिण्याची. लिहिण्याशी संबंधित वाक्यामध्ये शब्द आहे लिहिला. आता काय करायचं, यातलं असं करून झाल्यानंतर वाक्याला असे प्रश्न विचारून झाल्यानंतर त्याच्याशी संबंधित जो शब्द असतो त्याला अंडरलाईन करून घेतलं. आता साधी आणि सोपी गोष्ट आहे, आपण जो अंडरलाईन केलेला शब्द आहे त्याच्या पलीकडं इकडं शब्द आहे का? नाही, म्हणजे हे वाक्य मुख्य क्रियापदाचं आहे. आणि जर आपण अंडरलाईन केलेल्या शब्दाच्या पलीकडं जर शब्द असेल तर हे वाक्य संयुक्त क्रियापदाचं आहे. त्यामुळे दुसरं वाक्य कशाचं आहे? संयुक्त क्रियापदाचं. सेम इथं तेच आहे बघा, लिहिला ह्याला अंडरलाईन केलंय, याच्या पलीकडं शब्द आहे म्हणून हे पण वाक्य संयुक्त क्रियापदाचे आहे. अशा पद्धतीनं तुम्ही पाहिजे तर व्हिडिओ थोडा पॉज करून मी जे काय म्हणते तेही बघा, म्हणजे लक्षात येईल, कारण अजून वाक्य घेतली तर व्हिडिओ लांबच जाईल.
तर या वाक्यामध्ये ही दोन वाक्य संयुक्त क्रियापदाची आहेत आणि हे वाक्य मुख्य क्रियापदाचं आहे. हे तुम्हाला येणं गरजेचंच आहे, कारण यावर आधारित तुमचा काळ हा टॉपिक आहे. अनेक विद्यार्थ्यांना काळ आणि प्रयोग जमत नाहीत, कारण त्यांचा क्रियापद हा बेसिक टॉपिकच व्यवस्थित झालेला नसतो. हा बेसिक टॉपिक तुमचा व्यवस्थित झालेला असेल तर खात्री आहे ते दोन्हीही टॉपिक तुम्ही अतिशय परफेक्टरित्या सोडवणार आहात. आता झालं संयुक्त क्रियापद, पुढचं आहे प्रयोजक क्रियापद. यावरही अनेक वेळेला प्रश्न विचारलेले आहेत. माझी जी लाईव्ह लेक्चर्स असतात त्यांनाही मी ते कायम उदाहरण देते आणि इथेही तुम्हाला देते. ज्याच्यामध्ये कायम परीक्षेला विचारलेलं उदाहरण आहे ते म्हणजे विदूषक विदूषक प्रेक्षकांना प्रेक्षकांना हसवतो, हे उदाहरण आहे. विदूषक प्रेक्षकांना हसवितो. हम्म आता प्रयोजक क्रियापदाची व्याख्या काय आहे की कर्ता एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो. कर्ता कसा ओळखायचा हे मी मघाशी सांगितलंय. क्रियापद शोधायचं म्हणजे ह्या आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलंय. क्रियापद ओळखायचं, क्रियापदाला नाराणारी प्रत्यय लावायचं. हसविणारा कोण इथं प्रश्न विचारला, हसविणारा, हसविणारा कोण, तर त्याचं आन्सर मिळेल विदूषक. हा आहे वाक्यामधला कर्ता. कर्ता एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो म्हणजे विदूषक क्रिया कसली करतोय, हसविण्याची. क्रिया कसली आहे, क्रिया ह्याच्यामध्ये दोन घटक असतात या वाक्यामध्ये. क्रिया आहे हसविण्याची, हसविण्याची. आता हसवणारा कोण आहे, हसवणारा, हसवणारा आहे विदूषक, विदूषक. मात्र हसणारे कोण आहेत, हसणारे कोण म्हटलं तर आपल्याला आन्सर काय मिळेल, प्रेक्षक, प्रेक्षक. लक्षात घ्या, ज्या वाक्यामध्ये क्रिया ही आहे, क्रिया ही दिसून येते हसवण्याची, म्हणजे कर्ता ही क्रिया, कर्ता म्हणजे हा हसवणारा विदूषक, विदूषक ही क्रिया प्रेक्षकांकडून करून घेतोय. इथं विदूषक स्वतःच हसत नाही. अशा पद्धतीने वाक्यामध्ये एक क्रिया दर्शवलेली असते, प्रत्यक्षात क्रिया करून घेणारा एक असतो आणि प्रत्यक्षात क्रिया करणारे दुसरा घटक असतो. असे दोन घटक ज्या वाक्यामध्ये असतात त्यांना त्या वाक्यांना प्रयोजक क्रियापदाची वाक्य असं म्हणतात. म्हणजेच कर्ता एखादी क्रिया दुसऱ्याकडून करून घेतो. अजून एक वाक्य आपण एक्झाम्पल म्हणून बघूया. जसं रामला रमेशने घोड्यावर घोड्यावर बसविले बसविले. हम्म आता पहिलं वाक्य आहे हे पुन्हा एकदा लिहिते, याच्यावरून तुम्हाला मी शेवटी ट्रिक सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. पहिलं वाक्य काय होतं? विदूषक प्रेक्षकांना प्रेक्षकांना हसवतो हे वाक्य होतं. विदूषक प्रेक्षकांना हसवतो. आता बघा ह्या वाक्याचं बघूया, हे वाक्य प्रयोजक क्रियापदाचं आहे का नाही. इथं क्रिया कोणती चालली? बसवण्याची. हम्म बसवणारा बसवणारा कोण आहे? हा आहे राम. म्हणजे हा म्हणजे इथं ही क्रिया आहे, ही क्रिया आहे. आणि बसवणारा कोण आहे? राम आहे. आणि बसणारा बसणारा कोण आहे? रमेश आहे. म्हणजे ही एक क्रिया आहे बसण्याची, बसण्याची म्हणजे बसण्याची क्रिया हा बसवणारा आहे, सॉरी हा हा रामला रमेशने घोड्यावर बसवले म्हणजे हा बसवणारा आहे आणि हा बसणारा आहे. सांगण्याच्या गडबडीत माझं उलट झालेलं होतं. तर हा बसवणारा आहे आणि हा बसणारा आहे. म्हणजे बसवणारा कोण असं म्हटलं तर काय आहे? रमेश. रमेश स्वतःच घोड्यावर बसला नाही तर बसवलं कुणाला त्याने? रामला. अशा पद्धतीने एक क्रिया करून घेणारा असतो आणि एक क्रिया प्रत्यक्षात करणारा असतो. असे दोन दोन घटक ज्या वाक्यामध्ये असतात त्याला प्रयोजक क्रियापदाचं वाक्य असं म्हणतात, हे लक्षात घ्या. आता बघा, जर तुम्हाला हे काही माहीत नसेल आणि ट्रिकनुसार वाक्य ओळखायचे असेल तर राम रमेश दोन व्यक्ती आहेत, विदूषक प्रेक्षक दोन घटक आहेत, दोन व्यक्ती दोन घटक दोन वस्तू असं ज्या वाक्यांमध्ये दोन दोन घटक असतात आणि त्या दोन घटकांद्वारे एक क्रिया एक त्याच्यामधला क्रिया करणारा करून घेणारा असतो आणि एक त्याच्यामधला क्रिया करणारा असतो. बघा पुन्हा एकदा, दोन घटक असतात, क्रिया एकच असते, त्यातला एक ती क्रिया करून घेणारा असतो आणि एक ती क्रिया करणारा असतो. असे जे वाक्य असतात ती कशाची असतात? प्रयोजक क्रियापदाची असतात. बोलण्याच्या ओघामध्ये मी हे इकडचं इकडे मगाशी सांगितलं होतं आणि पुन्हा त्याच्यामध्ये सुधारणा केली, ते एकदा समजून घ्या.
तर अशा पद्धतीने या लेक्चरमध्ये आपण स्थिती किंवा स्थित्यंतरदर्शक क्रियापदे, सहाय्यक क्रियापदे, संयुक्त क्रियापदे आणि प्रयोजक क्रियापदे म्हणजे काय हे बघितलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण राहिलेले जे क्रियापदाचे प्रकार आहेत, जसं शक्य क्रियापदे, ह्याच्यावरही अनेक वेळेला प्रश्न असतो, अनियमित क्रियापदे, करणरूप, अकरणरूप, ubhyvidh kriyapd यांचे हे जे प्रकार आहेत हे पाहणार आहोत. त्यांच्यामध्ये जास्त स्पष्टीकरण नाही, मात्र हे स्पष्टीकरणात्मक आणि वारंवार परीक्षेला विचारले जाणारे प्र-, प्रकार आहेत, त्यामुळे हे लक्षात येणं गरजेचंच होतं. अति महत्त्वाचं म्हणजे संयुक्त क्रियापद, प्रयोजक क्रियापद, सहाय्यक क्रियापद हे आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक पहा आणि त्याच्या शॉर्ट नोट्स काढा. खात्री आहे की हे परीक्षेला एकही तुमचा मार्क जाऊ देणार नाही. धन्यवाद.